कोण हा बेलेकर ठेकेदार आहे? काय नाव आहे त्या ठेकेदाराचं? स्वपन शेठ बेलेकर. स्वपन शेठ बेलेकरला म्हणा, तू काय मावळ विकत घेतलाय का? तिकडे लुटला पूर्व भागामध्ये काय लुटायचं ते आम्हाला काय लुटी तर बाबा त्या गुडघ्यात गेले खड्ड्यात. आता जाधव साहेबाला ते म्हणले रोड चालू आहे. अशा प्रकारचा हा गलथान कारभार आहे. तुम्ही ड्रायव्हर आहेत, तुम्हाला आम्ही बोलू शकत नाही. तुमचा मुकदम कोण आहे? त्याला बोलवा इकडे. कधी बरं नाही काय पाहिजे, लोक हटणार नाही कोणी. नाही तर आम्ही इथं बसून राहू मांडे घालून. आता इथं रस्ता रोको आंदोलन करायचे, इथं वृक्षारोपण करायचं. सरपंच तुम्ही फोन करून झाडं बोलवा, आपण वृक्षारोपण करू. या जुन्नर ते आपल्या रोडला हे पडलेले खड्डे, आयते खड्डे आहेत, फक्त झाडं लावायची. झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारचा कार्यक्रम आपण करू. झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारचा आपण करू. या ठिकाणी मी तुम्हाला खरं तर सर्वांनी आपण यांचा निषेध करायचे. सगळ्यांनी मोठ्या आवाजामध्ये सगळ्यांनी जोरदार यांच्या घोषणा. या ठेकेदारांचं करायचं काय? अरे या ठेकेदारांचं करायचं काय? आवाज येत नाही इकडून मागून. अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? हा जो गलथान कारभार चाललाय खरं तर या जुन्नर आपल्या हे कोणी जाऊ नका, गाडी थांबा रे बाबांनो, तुमच्यासाठी चालेल जरा थांबा जरा 2 मिनिटं थांबा गाड्या, नाही तर मला यांची गाडी पेटवून देऊ द्या. आता या ठेकेदाराची आणि अधिकाऱ्यांच्या गाड्या पेटवल्याशिवाय पर्याय भेटणार नाही. या ठिकाणी आक्रमक भूमिका घ्यावा लागेल. येणारी प्रत्येक ठेकेदाराची बोगस मातीची गाडी पेटवावं लागेल. या ठिकाणी अधिकाऱ्यांची गाडी पेटवावं लागेल. नाही तर एखाद्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळ्या फासायला लागेल, तेव्हा तिकडे न्याय भेटणार आहे. आज जवळजवळ बघा ना तुम्ही, एक 500 माणसं 1000 माणसं या ठिकाणी 100 गाड्या मागे लाईन लागली. तुम्ही अ पत्रकार मित्रांनो, तुम्हाला पण याच रोडनं जायचे बाबांनो. मागे झूम करा काका जरा, या जरा जरा अन्यायाच्या बातम्या दाखवा जरा तुम्ही आम्हाला. तुम्हाला आमची विनंती आहे, कारण तुम्हाला या रोडनं जायचे, आम्हाला जायचे. सकाळी आपला एक गरीब मुलगा वाचलाय, तो श्रेयस आहे, तो ससूनला नेलाय, या खड्ड्यामध्ये पडलेले. आणि म्हणून या ठिकाणी बोंबले साहेब, संदीप भाऊ, तुम्हाला माझी विनंती आहे का हे खड्डे जर 2 दिवसामध्ये भरले नाही तर निश्चितपणे आपण या ठिकाणी वृक्षारोपण, या ठिकाणी झाडं लागवड आपण करणार आहेत. या ठिकाणी या गावचे सरपंच आहेत, सरपंच तुम्ही बोला 2 मिनिटं, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल? कोणी हटू नका जरा.
आपण या दळणवळणासाठी सगळ्या पश्चिम भागामध्ये सुद्धा लोक राहतात ना. तुम्ही नुसतं सांगताय तालुका पर्यटन झाला, तालुका पर्यटन झाला, मग आमच्या पश्चिम भागामध्ये लक्ष का देत नाही?
ए थांबा रे
का लक्ष देत नाही? आमच्या पश्चिम भागावरती का अन्याय हा? खड्डे, हे खड्डे खरं तर उन्हाळ्यात भरून जावं लागत होते हे खड्डे.
हे थांबा रे 5 मिनिटं.
तालुका जर पर्यटन झालाय तर तुमचे रस्ते कसे पाहिजे? पूर्व पट्ट्यात रस्ते बघा, आपल्या पश्चिम पट्ट्यातले सगळे रस्ते बघा तुम्ही. आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये सगळे खड्डेमय रस्ते, कसे येणार पर्यटन, कसे वाढणार, कसं दळणवळणाचं साधन वाढणार, सांगा ना तुम्ही मला. याच्यामध्ये सगळे बेजबाबदार अधिकारी आणि हे कॉन्ट्रॅक्टदार यांच्यावर खरं गुन्हा दाखल झाला पाहिजे.
यांच्या चौकशा लागल्या पाहिजे आणि यांच्यावरती खरं तर
आज गोर गरीब पडतात, कोण कुठे जाते, कोणाचा हात मोडतोय, कोणाचा पाय मोडतोय, यांना आहे का? यांना त्याचं काही भान नाही आणि काही नाही. आणि फोन केल्यानंतर अधिकारी जर उलटे पालटे उत्तर देत असेल तर तो अधिकारी आहे का?
या ठिकाणी कोण आहे तो मुकदम कोण आहे? काय काय किती वेळ करणार आम्हाला? कोण आहे? हा? हल्ला करा 5 मिनिटं. जाधव साहेब, आगले साहेब फोन उचलीत नाही. आम्ही रोडवर बसले, आंदोलन चालू आहे आमचं खानगावला. बोला पुढे काय करायचं? इथं 500 लोक आहेत. तुमची जर अशी भाषा असेल करा ना तर आम्ही करू. तुमचा आगळे फोन उचलीत नाही साहेब, तुम्ही रजेवर आहेत. तुम्ही मगाशी मला म्हटलं मी रजेवर आहे. हॅलो फुलसुंदरला बोलवा इकडं. इथं 1001 लोक जमल्या साहेब, रस्ता बंद केला, कोणाला जाऊन देते नाही. जरा तुम्ही अधिकारी, प्रमुख अधिकारी म्हणून निर्णय द्या आम्हाला.
ते म्हणतात आंदोलन करा मग आता काय?
हे फुलसुंदर कोण आहे रे इथं?
अधिकारी असे उलटे पालटे उत्तर देतात.
हॅलो,
सांग ना किती लोक आहेत रे तू?
सांगतो. हॅलो हॅलो
हटका ना मोडतं काय?
हॅलो, बंद झालं बघा.
नाही, चालू आहे चालू आहे. हॅलो, बोला ना फुलसुंदरची.
हा सर, बोला ना.
हे दमकाला 5 मिनिट.
करतो फोन.
काय?
थांब ना म्हणून थांबून
फोन. हो सर, घ्या.
तुमच्या फोनवरून करा.
ते म्हणते मला नीट सांग बरोबर खडी.
हॅलो
बोलतो मी सर.
साहेब ऐका ना, त्या आगळ्यांना म्हणा फोन उचला, इथं लोक जमल्या साहेब. विषय कसा होतो जरा फुलसुंदर बोल ना तू साहेबांची.
हा सर, बोला.
खड्डे झालेत का नाही सांगा.
खड्डे झाले सांग ना तू.
भरायचे नाही इकडे पश्चिम पट्ट्यातले.
जेएसबी नाही सर, जेएसबी. आता ते जेएसबी भरीत आलो आम्ही वाघाळेपासून खामगाव पर्यंत आणि इकडं खडीच्या गाड्या खाली करा आलो तर लांडे साहेबांनी भेटले इथं, यांनी इथं रस्ता बंद केला होता म्हणून.
लोक किती आहे सांग?
लोक आहेत भरपूर लोक आहेत.
1000 लोक आहेत.
लोक भरपूर आहेत.
गाड्या बिड्या सगळ्या.
आहेत म्हणा, तुम्ही जोपर्यंत रस्ता भरत नाही तोपर्यंत गाड्या हलणार
नाही, रात्रीपर्यंत पाऊस होता, आज नाही पाऊस.
साहेब आज पाऊस नाही साहेब, इथं 1000 लोक आहे साहेब.
थेंब नाही पाण्याचा.
तुम्ही प्रमुख अधिकारी म्हणून तुम्हाला विचारणं आमचं कर्तव्य आहे सर. तर तुमचे इथं 1000 लोक सगळी बसले ते इथं मांडी घालून खाली.
ते पाऊस असताना डांबरानं भरता येत नाही. पाऊस उघडला की डांबरानं भरू आपण.
तात्पुरतं काय? हॅलो, तुम्ही आता सध्या हा
ऐकून घ्या. सध्या JSB ना आणि खडीनं भरू द्या त्याला.
हा
पाऊस उघडला की आपण डांबरानं भरू. डांबरानं तालुका डांबर.
काय चिखल व्हायला परत पडायला,
हा चिखलात पडले.
चिखलात पडायला.
अहो त्यांना म्हणा तुम्ही निरगुड पर्यंत ऐका ना, त्यांना म्हणा उन्हाळ्यामध्ये निरगुड पर्यंत भरले, तिथून पुढे का बंद केले?
आता हा किती हा रस्ता हा किती हा रस्ता ऐका ऐका, लोक बोलते नाही.
हा
किती कोटीचा रस्ता मंजूर आहे साहेब?
हॅलो,
हा रस्ता किती कोटीचा मंजूर आहे?
तुम्ही ऑफिसला जावा.
जुन्नर आपटाळे.
अहो ते आग्याला म्हणा फोन उचलला म्हणा, आग्याला म्हणा.
कामात असेल तुमचा फोन उचलत नाही म्हणजे काहीतरी कामात असेल तर आहे ऑफिसला.
काय एवढं काय काम आहे त्याला?
मग तुम्ही त्यांना म्हणा फोन करा, इथं लोक जमले साहेब.
बोलतो मी त्याला.
हे बसा खाली, बसा खाली, अजून नका.
खाली बसा.
बसा बसा बसा
हे खाली बसायचं,
बसा बसा
मांडी नाही घातलं चालेल. आपलं ठिवे आंदोलन सुरू केलेलं आहे. अधिकाऱ्यांचे उत्तर ही बरोबर नाही. संदीप भाऊ तुम्ही ऐकलं, या ठिकाणी या तालुक्याचे PW चे मुख्य अधिकारी जाधव साहेब त्यांचे उत्तर आहेत का तो कामात असेल आगळे, त्यांच्या हाताखाली सगळी माणसं कुठल्या कामात नाही, ही कुठेतरी फक्त बोगस कामं केली त्यांची टक्केवारी घेण्याच्या कामात असतात आणि यांना कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही. जी बोगस कामं केल्यात त्यांची बिलं काढण्याचं काम त्यांचं चाललेलं आहे. या रोडवर बसलेले पश्चिम भागातील प्रत्येक गावचा एक तरी माणूस आहे. अशा प्रकारचं हे आपलं या ठिकाणचं आंदोलन आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. परंतु या ठिकाणी पत्रकार मित्रांनो, तुम्हाला पण माझी विनंती आहे का तुम्ही पाहिलं आज अधिकारी कसे बोलतात, तो कामात असेल उचलील फोन, करील फोन, आणि एक खड्डे आपण बघा त्या खड्ड्यामध्ये पाणी. अशा प्रकारचं एकतर शेतकरी वर्ग आज या ठिकाणी खरं तर दिशाहीन झालेला आहे. शेतकरी वर्ग का दिशाहीन झालाय? अजून रोपं पेरली नाही, कुठल्या प्रकारची शेतीची पेर झाली नाही. या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण दुष्काळाचे ओला दुष्काळ पडण्याची वेळ आली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी एवढे आज रोड 5 मिनिटांमध्ये एवढा रोड ते 5-6 मिनिटांमध्ये रोड या ठिकाणी झालेला आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पत्रकार आहेत, आम्ही कार्यकर्ते आहेत. मला अनेक लोकांचे या ठिकाणी फोन आले का तुम्ही कार्यकर्ते झोपलेत का? आणि म्हणून आपण या कार्यकर्त्यांनी सरपंच साहेबांनी मला फोन केला, म्हटलं अध्यक्ष साहेब इथं या, किती वाईट आहोत. सकाळचा एक पोरगा अत्यंत तो श्रेय आहे ससूनला, तो 108च्या गाडीने आम्ही पाठवला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा आपण यांचा निषेध करू आणि जरा यांच्या नावाने एक जोरदार घोषणा द्या. आणि
अहो हे नाही नाही हे सांगतात पावसाचं कारण देतात आज, पण 15 दिवसापूर्वी यांनी खड्डे भरायला सुरुवात केली, मग तिथं बंद का केले ते?
महिना झाला.
ज्या वेळेस वरती मंत्री येणार होते त्यावेळेस यांनी खड्डे भरायला सुरुवात केली, पण ते निरगुडपर्यंतच का भरले, इकडे पुढे का भरले नाही? याचं उत्तर त्या अधिकाऱ्यांनी द्यावं ना आपल्याला.
मग यांनी काय आता 6 महिने उन्हाळ्यामध्ये यांनी काय झोपा काढला का?
हे आज सांगतात का पाऊस चालू आहे म्हणून तुम्हाला?
आता हे म्हणते 4 महिने, 4 महिने पावसाळा चालू आहे.
हा
हा, खड्डे भरणार कशी? हा, इलेक्शन आलं असतं ना, 8 दिवसात रस्ता तयार, डांबरी पार.
आपण सर्व पश्चिम भागाच्या वतीनं या अधिकाऱ्यांचा आपण निषेध करूया. खरं तर तो इथं अधिकारी जर असता किंवा ठेकेदार असता तर आपण तोंडाला काळच फासला असता. काका, माझी तुम्हाला विनंती आहे सर्व पत्रकारांना की आपल्या पश्चिम भागामध्ये जर अन्याय होतोय, बघा बरं पूर्व भागात तर असे खड्डे असले आहे का कुठे खड्डा असा?
आहे का कुठं? दाखवा ना तुम्ही, कुठं पण दाखवा.
आणि म्हणतात 20 कोटी मंजूर आहेत आणि 30 कोटी मंजूर. अरे कुठे आहे ते कोटी? आज घाटघरचा रस्ता मी गेलतो आज दसऱ्याला, आज नेवाला जी संदीप भाऊनी हिडू दाखवली होती तो रस्ता पूर्ण त्या खडीना दाती चाकलेत. हे अधिकारी कसं दातीच घेतात, आता दाती चाकले त्या खडीना. खडी पाहते आपल्याकडे, आपण पाहतो खडीकडे, म्हणजे जसं काय दात काढून हे अधिकारी बोलतात ना, असे दात काढले त्या खडीना. त्याची सुद्धा चौकशी इथून पुढच्या भविष्यकाळात झाली पाहिजे. आणि हे खड्डे तात्पुरते का होईना, जरी आता पाऊस आहे तरी तात्पुरते हे खड्डे भरले तर लोकांची जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी, अशा प्रकारचा मी विनंती करतो. आणि अधिक तर काय न बोलता या ठिकाणी सरपंच साहेब तुम्ही आजच्या आंदोलनाचा आभार मानावा अशी मी विनंती करतो. आणि आपण हे आपलं जे आंदोलन आहे हे चालूच राहील. 2 दिवसाची फक्त यांना मुदत दिली आपण, 2 दिवसाची.
आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं आणि सर्व पश्चिम पट्ट्यातील ग्रामस्थ असतील, खामगावचे ग्रामस्थ असतील, संपूर्ण 40 गावची ते जे कोण सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी सर्वांचे मी आभार मानतो.
हे मागून पुढे घ्या सगळा.
आपण सर्वांनी शांततेत हा विषय ऐकून घेतला आणि हे पत्रकार मित्र शासनाच्या दरबारी त्यांच्याकडे नेऊन आपला विषय मांडणार आहेत. पण तातडीने आपल्याला लवकरात लवकर हे खड्डे भरण्यात यावे एवढीच विनंती शासनाला, बाकी काय.
संदीप भाऊ, जर तुमचं मत द्या ना आम्हाला. आणि आस्ती गाड्या चालवा आणि हे पत्रकार मित्रांनी त्याची नोंद घ्यावी.
मिटलं का वादळ? नमस्कार.